नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता मी आज खूपच सुंदर अशी साडी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. हा त्यातला पहिला कलर होता ग्रे कलरची साडी आणि खूपच सुंदर अशी कलर आहेत मैत्रिणींनो या साड्यावर. ब-, बघू शकता खूप मल्टी कलरच्या साड्या आहेत मैत्रिणींनो या आणि खूपच सुंदर सुंदर कलर आहेत. मस्तपैकी लाईट कलरच्या साड्या ह्या सेटमध्ये आहेत मैत्रिणींनो. आणि कलर बघू शकता मस्त स्काय कलरची साडी आणि त्याच्यावर डिझाईन बघू शकता, पानाची डिझाईन आहे, फुलपाखरांची डिझाईन आहे ह्या साड्यांवर. काही आपण या साड्या डेली यूजसाठी यूज करू शकतो मैत्रिणींनो. अं, ज्यांना लेस नको असते त्या मैत्रिणींसाठी ही साडी अतिशय उत्तम साडी आहे आणि साड्यांचे कलरही खूपच छान आहेत मैत्रिणींनो. हा बघू शकता मस्त असा कलर कलर बघू शकता, पिस्ता कलर आहे या सेटमध्ये. आणि ह्या साड्या प्रत्येक साडींवर वेगवेगळे कलर आहे, जी डिझाईन आहे मैत्रिणींनो. हा बघू शकता मस्त असा फेंट गुलाबी कलरची साडी आहे मैत्रिणींनो आणि त्याच्यावर का ग्रे कलर, मस्त असा पोपटी कलर, असे वेगवेगळ्या प्रकारचे पानांची डिझाईनही प्रत्येक साड्यांवर आहेत. हा बघू शकता मस्त असा ग्रे कलरची साडी, खूपच सुंदर अशी साडी आहे मैत्रिणींनो आणि कलरही खूपच छान आहे. खूपच सुंदर साडी आहे मैत्रिणींनो ही, बघू शकता. आणि यातले कलरही तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो परत एकदा. बघू शकता कलर खूपच छान छान आहेत, तुमच्यासमोर दिसतच असेल मैत्रिणींनो तुम्हाला हे कलर. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.